बहुजन पांथर सेनेचा दुसरा वर्धापन दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला बहुजन पांथर सेना सामाजिक संस्था चालू करून अवघे दोन वर्ष झाले या दोन वर्षाच्या कालावधीमध्ये बहुजन पॅन्थर सेनेचे मोर्चे आंदोलने अन्याय अत्याचार भ्रष्टाचार या सर्व विषयांवर पूर्ण महाराष्ट्रातून काम करते काल दिनांक का चोवीस जुलै दोन रोजी इचलकरंजी येथे बहुजन पॅन्थर सेनेचा दुसऱ्या वर्धापनाचं नियोजन कोल्हापूर जिल्हा अध्यक्ष माननीय अब्राब भोसले सर यांनी केले बहुजन पॅन्थर कार्यक्रमाची सुरुवात इचलकरंजीतील महापुरुषांना मानवंदना देऊन रॅली काढण्यात आली व त्यानंतर प्रबोधनी हॉलमध्ये महापुरुषांचे फोटो पूजन करून व प्रज्वलन करून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आले त्यामध्ये नवनिर्वाचित पदाधिकाऱ्यांच्या सत्कार समारंभ व व्याख्यान घेण्यात त्यावेळी बहुजन सेनेतील उपस्थित मान्यवर व संघटनेतील पदाधिकारी पूर्ण महाराष्ट्रातून प्रत्येक जिल्ह्यातून उपस्थित राहिले कार्यक्रमाचे प्रमुख व्याख्याते माननीय शाहीन शेख सर यांनी संघटनेच्या कामाबद्दल कौतुक केले व मार्गदर्शन केले त्यानंतर बहुजन पांथर सेनेच्या राष्ट्रीय उपाध्यक्ष संगीता तई कवाळे यांनी सर्वांचे आभार व्यक्त केले यावेळी संघटनेचे संस्थापकीय अध्यक्ष निशाताई बचुटे राष्ट्रीय उपाध्यक्ष संगीता ताई कवाळे सर्व जिल्ह्यातील पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते